भारतीय न्यायिक संहिता, भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवे फौजदारी कायदे 1 जुलै 2024 पासून बदलणार आहेत, म्हणजेच आजपासून बदलले गेलेत. भारतीय न्यायिक संहिता कायदा आता इंडियन पिनल कोडची जागा घेणार आहे. ही दोन्ही विधेयकं संसदेच्या हिवाळी अधिवेशनात मंजूर करण्यात आलेली आहेत. कोणत्या फौजदारी कायद्यात बदल होणार आहेत पाहूयात. कलम 375 आणि 376च्या जागी बलात्कारासाठी कलम 63 लागू होत आहे. सामूहिक बलात्कारासाठी कलम 70, हत्येसाठी कलम 302 ऐवजी 101 कलम लागू होत आहे. तर भारतीय न्यायिक संहितेत 21 नवे गुन्हे जोडले गेलेले आहेत. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सायली पाटील. सायली, भारताचा न्याय वैचारिक गुलामीतून आता मुक्त होतोय, म्हणजेच आजपासून भारतीय न्याय संहिता लागू होतोय, या संदर्भात अधिकची माहिती.
जी प्रज्ञा, पहिल्यांदाच भारतीय संविधानाच्या बाबतीत काहीतरी इतकी मोठी नवीन घडामोड पाहायला मिळते. म्हणजे बोलायला गेलं तर कायद्याची भाषा बदलतीये, कायद्याची नवी भाषा पाहायला मिळते. ब्रिटिशकालीन कायदे आता हद्दपार होणार आहेत आणि त्याची जागा भारतीय कायदा घेणार आहे. यामध्ये तीन ब्रिटिशकालीन कायदे जे आहेत ते हद्दपार करून आता त्याची जागा भारतीय कायदे म्हणजेच Bharatiya Nyaya Sanhita, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे घेणार आहेत. आणि या बदललेल्या संहितेनुसार आजपासून म्हणजेच सोमवारपासून आता दाखल होणारे गुन्हे हे दाखल झाल्यानंतर त्याच्यावर होणारी कारवाई, त्याचा होणारा तपास आणि सर्व न्यायालयीन प्रक्रिया ही नव्या संहितेनुसार राबवली जाणार आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद सायली तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.